नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय नेते व मंडळी तयारीला लागलेली आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभा निवडणुकांपूर्वी आमदारांना आकर्षित करण्यासाठी जनसन्मान यात्रा सुरू केली आहे. आज पुण्यातील जुन्नर येथील भागात ही जनसन्मान यात्रा आयोजित करण्यात आलेली आहे. मात्र अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेत भाजपाच्या माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांनी काळे झेंडे दाखवल्याची घटना घडली आहे. यावेळी भाजपाकडून जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली आहे. अजित पवारांची जनसन्मान यात्रा आज जुन्नर तालुक्यात आहे. यावेळी भाजपाच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आशा बुचके यांच्यासह अनेक महिला कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेला काळे झेंडे दाखवले. यावेळी त्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील केली आहे. जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका असताना शासकीय कार्यक्रमात घटक पक्षांना डावललं जातं असल्याचा आरोप भाजपाच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आशा बुचके यांच्यासह महिला कार्यकर्त्यांनी केला. तसेच अजित पवारांनी पालकत्वाची भूमिका पाळली नाही याबद्दलही तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. यामुळे नारायण गावात अजित पवारांच्या कार्यक्रमात काळे झेंडे दाखवल्याचे पाहायला मिळत आहे. तसेच यावेळी मोठी घोषणाबाजी करण्यात आली आहे. या घटनेनंतर नारायणगावमध्ये भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी पोलिसांच्या ताब्यात घेण्यात आले पदाधिकाऱ्यांना पोलिसांच्या ताब्यात घेण्यात आले आहे. अजित पवार ज्या पद्धतीने चोरून चोरून बैठक घेतात, प्रचार सभा गैरवापर करतात. आमचा तालुका पर्यटन तालुका म्हणून प्रसिद्ध आहे. पर्यटनाच्या तालुक्यात सर्वांना विश्वासात घेऊन काम व्हायला हवं. त्यांना महायुती मान्य नसेल तर अजित पवारांनी तर ते स्पष्ट करावं. अजित पवारांनी माझा काहीही संबंध नाही असे स्पष्ट घोषित करावे, अशी प्रतिक्रिया भाजपाच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आशा बुचके यांनी केली आहे. काल आम्हाला समजलं की आज राष्ट्रवादीचा कार्यक्रम आहे. तहसीलदार, कलेक्टर अशा सर्वांना घेऊन बैठकी केल्या जातात. या बैठकीत नेमकं दडलंय काय हे आम्हाला समजलं पाहिजे, तो आमचा हक्क आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचा फोटो गायब करतात. मग जर तुम्हाला महायुतीत मान्य नसेल तर अजित पवारांनी ते स्पष्ट सांगावं, असेही त्या म्हणाल्या. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.